CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
देशातील रस्ते सुरक्षा संबंधात सर्वोच्च न्यायालयाने कडक पावलं उचलत सर्व राज्यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत. यात वाहनांना पांढऱ्या रंगाचे हेडलाईट्स लावाल, अवैधपणे सायरन लावाल, पोलीस गाड्यांना असतात तसे निळे आणि लाल LED light लावाल, वाहन चालवताना निर्देशित केलेल्या लेनमधूनच वाहन न चालवाल तर मोठ्या दंडाची रक्कम वसूल करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने काल सर्व राज्यांना एका याचिकेच्या सुनावणी दरम्यान दिले आहेत. प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर एस राजशेखरन यांनी 2012 साली सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणीत हे निर्देश देण्यात आले. देशभरात 2023-24 या वर्षात रस्ते अपघातात 1,72,890 जणांचा जीव गेला आणि दरवर्षी हा आकडा वाढतच आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने रस्ते सुरक्षा संदर्भात सर्व राज्यांना कडक आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने काल दिलेल्या आदेशात नेमकं काय म्हटलं आहे ते पाहूयात. वाहनांना पांढरे LED headlights लावू नयेत. कुठल्याही वाहनाला निळे आणि लाल रंगाचे फ्लॅशिंग लाईट लावू नये. दुचाकी स्वाराने सक्तीने हेल्मेट वापरलेच पाहिजे. वाहन चालकाने निर्देशित केलेल्या लेनमधूनच वाहन चालवावे. अवैधरित्या कुठल्याही वाहनाला सायरन लावू नये. सर्वोच्च न्यायालयाने सर्व राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला यासंबंधी काटेकोरपणे नियमांचे पालन करण्यासंबंधी निर्देश दिले आहेत. या नियमांचे उल्लंघन होत असल्यास कडक दंडाची रक्कम वसूल करण्याचे निर्देशही दिले आहेत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.